ह्याला म्हणतात स्थिर लक्ष्मी. बघा क्लिअरिटी किती छान येते. हे सगळे 18 चिन्ह आहेत. या 18 चिन्ह लक्ष्मीला एका ठिकाणी जास्त वेळ बसून ठेवतात. हे वाईट नजर खेचली जाते. बघा नीट बघा, हे गोल गोल फिरत असतं. हे गोल गोल फिरताना प्रगती, नोकरीत प्रगती, धंद्यात प्रगती, बिझनेसमध्ये प्रगती, हे प्रगतीचं चिन्ह आहे. हे चिन्ह आपल्याला प्रगतीचा मार्ग मोकळा करून देते, प्रगतीकडे वाढवते. हे तुम्ही एकदा काढून बघा, 3 ते 4 दिवसामध्ये याचा रिझल्ट 100% तुम्हाला मिळतो. कलर याच्यामध्ये कसे होतात मिक्स हे बघा.
Wow.
आजूबाजूला अशी लहान रांगोळी केली की ही झाली मोठी रांगोळी. बघा किती छान झालं.
नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शास्त्राच्या रांगोळ्या पाहणार आहोत आणि त्या व्यतिरिक्तही सुंदर अशा रांगोळ्या आपण आज पाहणार आहोत. स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
हे आमचं रांगोळीचं प्रोडक्ट आहे. आमची भावाची फॅक्टरी आहे पुण्यामध्ये. आम्ही स्वतः रांगोळ्या सर्व तयार करतो. दिलीप लिमजे म्हणून आमचे भाऊ आहेत, त्यांचं आपलं यूट्यूब चॅनलसुद्धा आहे. आणि आम्ही हे माहीमला, इथे मुंबईमध्ये माहीमला मी राहतो. हे काय काय बनवलं हे तुम्हाला सर्व व्यवस्थित दाखवण्यासाठी मी इथे आलेलो आहे. बघा काय काय आहे माझ्याकडे. हे सर्वात छोटी रांगोळी, एकदा झटकायचं आणि असंच आपल्याला आपण काय करतो, असं करतो असं करतो, रांगोळी काय होते सांडते जास्त. याला काय करायचं, एकदा झटकून घ्या, असाच हात ठेवा, हात उलटा करू नका. असंच जोरात आपटलं तरी तुटत नाही. ही लक्ष्मीची पावलं रोज सकाळी दरवाजात काढा, ताबडतोब लक्ष्मी घराच्या आत, पावला पावला नाही, झटपट पटापट, पावला पावलाने आतमध्ये. असं वेगळं डिझाईन पाहिजे, झाकणं चेंज करा, एकदा झटका आणि असंच आपटा. हे आपल्याला ताटापुढे पाटापुढे देवापुढे देवघरात आतमध्ये बाहेर पुढे काढ बसा, रांगोळी तुटतही नाही. इतकं सोपं झालेलं आहे. असे 6 डिझाईन आहेत, 2, 4 आणि 6 डिझाईन आणि 2 डबे. हे पूर्ण सेट येतो असा बॉक्समध्ये. हा तुम्हाला कोणाला गिफ्टिंग करायचं आहे, गिफ्ट करा, स्वतःही वापरा. हा 200 रुपयाचा आहे.
200 रुपये.
हो. त्याच्यानंतर हे बघा मॅजिक रांगोळी काय आहे ती दाखवतो. बघा मॅजिक, याच्यामध्ये फक्त ठेवायचं आणि फिरवायचं, रंग आले, ठेवायचं आणि फिरवायचं, रांगोळी तयार. इतकं सोपं झालं आहे, पटकन आपल्याला रांगोळी काढून उठता येईल. नाहीतर 2-2 तास आपल्याला पाय दुखेपर्यंत आता रांगोळी काढायची गरज नाही. पाठ मान कंबर गुडघे दुखणार नाही. याच्यामध्ये काय करायचं, उलटं करायचं आणि याच्यामध्ये रंग भरायचे 2. हे बघा आतमध्ये एक आणि बाहेर एक, असे 2च रंग भरायचे. आता ही जाळी नको असेल तर जाळी आपल्याला तरी बदली करता येते, कलर काढायची गरज नाही. जाळी बदली करा, या प्रकारे दुसरी जाळी लावायची असेल, हे आपल्याला कलर करण्याकरता एक प्लेन जाळी दिलेली आहे. डार्क कलर टाका 2 आणि याच्यामध्ये कलर झाले तर वरतून रांगोळी टाकायची, फक्त ठेवलं फिरवलं की रांगोळी तयार. इतकं सोपं केलं आहे, बराबर आपल्याला रांगोळी काढता येईल. लहानची मोठी पण रांगोळी झटकट तयार, एका सेकंदात 10 सेकंदात रांगोळी एवढी मोठी, नाही तर एवढी काढायला आपल्याला तासन तास लागतात, ते आपल्याला रांगोळी पटकन काढता येईल.
भरपूर वेळ लागतो. काय प्राइस आहे त्याची?
हा तुम्हाला 500 रुपयाचा सेट आहे. याच्यामध्ये तुम्हाला 7 जाळ्या देणार, एक प्लेन, 2 डब्बे आणि 7 जाळ्या.
अच्छा.
एकदा घेतलं परत घ्यायची गरज नाही, 7-8 वर्ष काही घ्यायची गरज नाही.
नाहीतर आपण दर दिवाळीला काही ना काही घेत असतो आणि दर दिवाळी ते तसंच पडून असतं. हे काहीतरी वेगळं आहे माझ्याकडे. हे बघा, हे मोठी रांगोळी, हे फक्त असं ठेवायचं, समोरासमोर पकडायचं आणि फिरवायचं. असं असं फिरलं जात नाही, त्यासाठी समोरासमोरच पकडलं जातं. कुठेही पकडा, इथे पकडा, इथे पकडा, इथे पकडा, पण समोर समोर पकडून दोनदा फिरवायचं. रंग आले तीन, त्याच्यावरती हे ठेवायचं.
क्लॉकवाईजच फिरवायचं, अँटी क्लॉकवाईज फिरवायचं नाही.
हो, त्याच्यावरती हे फक्त एकदा आणि दोनदा असं फिरवलं की रांगोळी तयार. शेजारी बघेपर्यंत उठून आपण घरात, इतकं सोपं झालेलं आहे. असं याला मोठा आणखीन करायचं असेल तर मोठी मोठी रांगोळी आजूबाजूला काढता येईल, किंवा असे लहान जरी घेतलं तर त्याच्या आजूबाजूला अशी लहान रांगोळी केली की ही झाली मोठी रांगोळी. बघा किती छान झालं. एवढी मोठी रांगोळी काढायला 2 ते 2.5 तास लागतात, तीच रांगोळी आपल्याला 10 सेकंदाच्या आतमध्ये काढून होणार.
सुंदर.
इतकं सुंदर रांगोळी काढता येईल. पट्ट्यांची डिझाईन हे आपल्याला उंबरठ्यात वगैरे काढायला अशा पट्ट्या आलेल्या आहेत. अशा माझ्याकडे 15 डिझाईन्स आहेत. या 15पैकी कुठल्याही दोन घ्या, ह्याच्यामध्ये तुम्हाला मिळणार 100 रुपये फक्त. 60 रुपयाला एक आहे, 100 रुपयाला दोन. या 15 डिझाईन्स आहेत, कुठली निवडून तुम्ही घेऊ शकता. आता याचं काढायचं कसं हे बघा, उलट सुलट कशी ठेवली तरी चालते, एक पट्टी काय खराब होत नाही. फक्त असं ठेवायचं, एका हाताने पकडायचं, एका हाताने फक्त असं फिरवा, डब्बीने फिरवा किंवा हाताने. या प्रकारे एकच रंग दिसणार आपल्याला. रंग आले की रांगोळी आपल्याला बघा कशी छान दिसते. याच्यामध्ये कलर भरायचे आहेत बघा, असे वेगवेगळे कलर भरत जा, कुणालाच कळणार नाही तुम्ही रंग भरले कसे. हे एका मिनिटानंतर बघा काय चेंजेस होते याच्यामध्ये. हे असे वेगवेगळे कलर भरत जा, जेवढे कलर करत असतील तसे वेगवेगळे डार्क कलर टाकायचे, लाईट कलर वरतून टाकायचे आहेत, खाली डार्क कलर टाकायचे आहेत. हे बघा, हे असे कलर टाकले, हे डॉट आहेत, या डॉटवर डॉट ठेवायचे पुन्हा. असे ठेवले की पुढे पुढे आपल्याला वाढवता येईल. आणि अशी रांगोळी पुन्हा डॉटवर डॉट ठेवली की पुन्हा एकदा काय करायचं, रांगोळीवर पुन्हा हात फिरवायचा. या प्रकारे रांगोळी बघा किती छान दिसणार. नंतर कुणालाच कळणार नाही तुम्ही रंग भरले कसे. आता एक रंग गेला तर एकच रंग, लाईट कलर वरती टाकायचे, डार्क कलर खाली टाकले, लाईट कलर वरती. आता खाली टाकलेले डार्क कलर याच्यामध्ये कसे होतात मिक्स, ते बघा, कुणालाच कळणार नाही रंग भरले कसे.
वाव, सुंदर.
इतकी सुंदर रांगोळी, लोकांनी यावर्षी फोटो काढले पाहिजे आपले रांगोळीचे. बघा, असं पाट घ्यायचं, पाट मी 50 रुपयाला एक देतोच आहे. पाटाची किंमत वेगळी यासाठी आहे का पाट बाहेर तुम्हाला मिळणार नाही, पाट मिळाला तर खूप महाग मिळेल. MDFचा बोर्ड आहे, वॉटरप्रूफ आहे, त्यामुळे पाण्याने खराब होत नाही हे पाट. ते असे वेगवेगळे कलर टाकून घ्या. नंतर बघा रांगोळी कशी दिसणार छान. हे काय करायचं, हे लक्ष्मीचं पाऊल, लक्ष्मी प्रत्येकाला घरात पाहिजे. लक्ष्मी त्या करोडो रूपं असतात, त्यापैकी कुठली लक्ष्मी पाहिजे तर कोणाला माहिती पडत नाही. ही म्हणतात स्थिर लक्ष्मी. स्थिर लक्ष्मी का, तर हिला वेगळं सांगतो, कारण प्रत्येक लक्ष्मी असते चालती लक्ष्मी. तुम्ही किती पूजा करा, घरात लक्ष्मी येते पण थांबत नाही, टिकत नाही, कारण ते प्रत्येक घरात जावं लागतं. तिला सगळेजण पूजतात आपल्यासारखे, त्यामुळे लक्ष्मी सगळ्या घरात जात असते. त्यापैकी करोडोपैकी एक रूप बघा, हे स्थिर लक्ष्मी आहे. हे स्थिर लक्ष्मी म्हणजे एका ठिकाणी जास्त दिवस थांबवता येते, याला म्हणतात स्थिर लक्ष्मी. बघा क्लिअरिटी किती छान येते.
हे सगळे 18 चिन्ह आहेत. या 18 चिन्ह लक्ष्मीला एका ठिकाणी जास्त वेळ बसून ठेवतात. आता तुमचं काम, तुमचं कर्म चांगलं असेल तर तुम्हाला वैभवसुद्धा मिळतं लवकरात लवकर. आणि तुमच्या कर्मामध्ये काही ना काही चुका आपल्या हातून घडतात, त्या चुकामध्ये आपलं वैभव लांबवलं जातं. मग ते थोड्या थोड्या टप्प्याटप्प्यातच मिळत असतं. म्हणून चांगलं कर्म करा, चांगलं वागा, चांगलं हे करा. कर्म केलं तर आपल्याला शिक्षणामध्ये कशामध्ये पण प्रगती मिळते आणि आपल्याला वैभव प्राप्त होतं. हे असं आपल्याला घराच्या आतमध्ये बाहेर दरवाजापुढे कुठे आपल्याला ठेवता येईल, कोणाचा पाय लागणार नाही. हे बघा, असे कलर करून घ्या, त्याच्यावरती हे ठेवायचं आणि काय करायचं, चिमूटभर रांगोळी टाकायची आणि फक्त काय करायचं, व्हिजिटिंग कार्ड असतं, व्हिजिटिंग कार्डने फक्त असं खेचायचं. हे आहे सहस्त्रदल कमळ. घरामध्ये कधी कधी चिडचिडापणा होतो, कधी कधी जास्त राग येतो, कधी कधी भांडणं होतात छोट्या छोट्या गोष्टीहून. हे कधी कधी नाही, आजकाल रोज होतं. का माहिती, वाईट नजर येताना पटकन येते, जाताना जात नाही. हे वाईट नजर खेचली जाते. बघा नीट बघा, हे गोल गोल फिरत असतं. हे गोल गोल फिरताना काय करतं, वाईट नजर सर्व खेचतं, घरामध्ये शांतता प्रस्थापित करतं, घरामध्ये राग होणं कोणाला येऊ देत नाही, छोट्या छोट्या कारणावर भांडणं होत नाहीत. हे 4 दिवसात याचा रिझल्ट 100% मिळतो. तुम्ही काढून तर बघा, घराच्या आतमध्ये बाहेर किंवा कुंबड्या बाहेर, उंबाड्याच्या आतमध्ये, देवापुढे, देवघरात किंवा आपल्या तुळशीच्या झाडाच्या पुढे कुठेही काढता येते. याचा पाटावर काढून ठेवलं, कुणाचा पाय लागत नाही. आता हे बघा, याच्यामध्ये असे कलर टाकून घ्या, वेगवेगळे कलर टाकून घेतले तर रांगोळी बघा कशी सुंदर दिसणार. हे आहे सरस्वती. सरस्वती म्हणजे काय, ज्ञानाची देवी. फक्त ज्ञानच नाही तर प्रगती. आपल्याला प्रगती कुठे ना कुठे थांबली जाते, हे प्रगतीचा मार्ग मोकळा करून देतं हे सरस्वती चिन्ह. आपल्याला पुढे वाढायचं असेल, ज्ञानात प्रगती, शिक्षणात प्रगती, नोकरीत प्रगती, धंद्यात प्रगती, बिझनेसमध्ये प्रगती, हे प्रगतीचं चिन्ह आहे. हे चिन्ह आपल्याला प्रगतीचा मार्ग मोकळा करून देते, प्रगतीकडे वाढवते. हे सरस्वती. इतकं क्लॅरिटी बघा, किती छान क्लॅरिटी येते. हे आपल्याला घरापुढे, घराच्या बाहेर, आतमध्ये कुठे आपल्याला ठेवता येईल. हे आपल्याला देवघरात, तुळशीच्या झाडाच्या पुढे कुठे आपल्याला असे ठेवता येईल. हे असे कलर टाकून घ्या, नंतर बघा कशी छान दिसणार. एकच कलर टाका, एकच कलर टाका. हे याला म्हणतात, हे बघा, याला म्हणतात 33 कोटी देव, म्हणजे 33 गोपद्म. हे गोपद्म काय काम करतात, आता आपल्यावर कोणावर संकट येणार असेल, पण कोणावर येणार, कधी येणार, कुठे येणार, कसं येणार, कुठून येणार सांगू शकत नाही. हे संकटाची दिशाभूल करतात. हे 33 कोटी देव संकटाच्या आपल्यामध्ये हे देव उभे राहतात, संकटाची दिशाभूल करतात, संकटाला आपल्या फॅमिलीपर्यंत येऊ देत नाही. हे तुम्ही एकदा काढून बघा, 3 ते 4 दिवसामध्ये याचा रिझल्ट 100% तुम्हाला मिळतो. हे आपल्याला देवघरात काढा, देवघराच्या बाहेर ठेवा, आतमध्ये ठेवा, असं पाटावर काढून ठेवली म्हणजे कोणाचा पाय लागणार नाही. हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे, मी माझं कार्ड दाखवतो आहे. हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे 9082673461. याच्यावर तुम्ही मला मॅसेज करा. मॅसेज केला तर मी त्याला रिप्लाय देतो आणि ते तुम्ही नंतर ऑर्डर करू शकता. पण ऑर्डर माझ्याकडून डायरेक्ट घ्या, कारण तुम्ही फसवू नका, कारण आजकाल लोक फसवतातही. त्यासाठी माझा कॉन्टॅक्ट नंबर हा दिलेला आहे बघा, दीपक रांगोळी. ह्या नंबरवर तुम्ही मॅसेज करा किंवा मला कॉल करा, मी तुम्हाला घरपोच डिलिव्हरी कुरिअरतर्फे पाठवून देतो पूर्ण भारतभर.
शक्यतो व्हॉट्सअपच करा, हो ना?
हो.
Thank you.
कधी कधी मी फोन उचलत नाही, कारण बिझी असल्यामुळे कधी कधी फोन उचलला जात नाही, त्यासाठी क्षमस्व.
बिझी असल्यामुळे.
तुम्ही मला मेसेजवर कॉन्टॅक्ट करा.
Thank you. Consumer trade fair चालू आहे. Laxminarayan Prasad lawn, near Ram Mandir, Subhash road, Vile Parle east. 12 जानेवारीपर्यंत हे एक्झिबिशन आहे. टायमिंग आहे सकाळी 11 ते रात्री 9 आणि या ठिकाणी या दादांचा स्टॉल आहे. इथे येऊनही आपण खरेदी करू शकता किंवा ऑनलाईन सुद्धा ऑर्डर करू शकता. तर मंडळी, असा होता आजचा आपला हा रांगोळ्यांचा व्हिडिओ. रांगोळ्या कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. ऑर्डरसाठी डिस्क्रिप्शनमध्ये कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेला आहे. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. धन्यवाद.